सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 30 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि जे नवीन वाचक आहेत, जे प्रथमच हे स्टोरी ऐकत आहेत, त्यांनी या स्टोरीचे सगळे एपिसोड पहिल्यापासून ऐकावेत ही नम्र विनंती. आता विशालला रुद्रनं सरळ सरळ त्याला दामिनीसोबत लग्न करणार असल्याचं सांगितलं आणि हालचाली सुरू केल्या. विशालनं त्याचा एक कॉन्स्टेबल रुद्रची माहिती काढण्यासाठी त्याच्या मागावर पाठवला आणि जी काही अपडेट असेल ती पटापट द्यायची असं त्यानं त्याला सांगितलं. आणि रुद्र खूप चालाक आहे, त्याच्या प्रत्येक हालचालीवर बारीकच लक्ष ठेवायचं हे सुद्धा त्याला माहीत न होऊ देता. जर त्याला या गोष्टीची भनक लागली की त्याच्या पाळतीवर माणसं आहेत तर तो काहीही करू शकतो. आणि दुसऱ्या एकाला रुद्रची पूर्ण माहिती, त्याचा भूतकाळ, त्याचं घर, त्याचं खानदान यांची माहिती काढायला सांगितली. आता दुसरं काम सोपं होतं, त्याच्या घरच्यांचा शोध घेणं जास्त काही अवघड नव्हतं. त्या लोकेशनवरून ते सोपं होणार होतं. आता रुद्र आणि दामिनी पुन्हा घरी आले. संध्याकाळी दामिनी त्याच्या कुशीत शिरली आणि त्याच्या छातीवर ती डोकं घासू लागली. त्याच्या गळ्यावर, छातीवर किस करत होती. त्यामुळे रुद्र उत्तेजित होत होता आणि त्यानंही तिला घट्ट मिठी मारली. तिला काय होत होतं हे तो ओळखत होता. आणि रुद्र म्हणाला, दामिनी, तुझं पोट खूप दुखतंय का अजूनही? ती म्हणाली, नाही दुखत. आणि तिनं त्याला किस करायला सुरुवात केली पुन्हा एकदा. तो पडलेला चेहरा घेऊन म्हणाला, दामिनी ऐक ना प्लीज, पण आता आपण नको करूया हे. ती म्हणाली, का? आता तुझा काय प्रॉब्लेम आहे? रुद्र, तुला ना मी आवडतच नाही, तू मुद्दाम मला टाळतोस का? तो म्हणाला, असं नाही ग दामिनी, पण आता आपण लग्न करणार आहे ना, फक्त 8 दिवसांचा तर प्रश्न आहे आणि मग त्यानंतर हेच करायचं आहे. तू रोज म्हणालीस तरी मी नाही म्हणणार नाही, पण आता लग्न करतोय म्हणजे थोडासा दुरावा, थोडीशी एक्साइटमेंट वाढावी म्हणून तर असलाच पाहिजे की नाही? मग लग्नाचं नाविन्य काही वाटेल का आपल्याला? थोडा संयम ठेव. आणि दामिनी म्हणाली, पुन्हा तुला तुझ्या मानगुटीवर संयमाचं भूत बसलं का रे रुद्रबाबा? तू ना जगातला युनिक पीस आहेस, एकदम हटके आणि भरपूर बुद्धू. इतके दिवस तुझ्या पाठीमागं फिरत होते, तुझ्याभोवती भुंगा होऊन पिंगा घालत होते, तरीही तू इतका संयमी कसा काय? जरासुद्धा वेडावाकडा वागला नाहीस. दुसरा कोणी मुलगा असता तर रुद्र त्यानं इतका संयम ठेवला असता का?
अरे कधीच फायदा घेऊन रिकामा झाला असता तो. रुद्र, पण तू असा नाहीस आणि म्हणूनच तू मला खूप जास्त आवडतोस. तुझ्या या स्वभावामुळेच मी तुझ्याकडे जास्त आकर्षित होते. पण तू मला जास्त भाव देतच नाहीस, म्हणून मी तुला जास्त भाव देते. रुद्रनं आता तिला जवळ घेतली आणि किस करून म्हणाला, मी तुला भाव देत नाही असं कोण म्हणालं? पण व्यक्त होण्याची माझी पद्धत थोडी वेगळी आहे. मला माझं प्रेम असं सतत बोलून दाखवायला आवडत नाही. माझं लव सिक्रेट लव आहे. दामिनी म्हणाली, म्हणजे सिक्रेट लव म्हणजे काय? केव्हापासून तू करत होतास माझ्यावर प्रेम? आणि आता रुद्र थोडा गालात हसला आणि म्हणाला, खरं खरं सांगू? दामिनी म्हणाली, म्हणजे काय? खोटं बोलायचंच नाही तू माझ्याशी, आत्ताही नाही आणि कधीच नाही. सांग ना रुद्र, काय आहे ते सिक्रेट लव? आणि रुद्र म्हणाला, जेव्हा मी तुझ्या रूममध्ये आलो होतो तुझ्या लग्नाच्या आदल्या दिवशी, त्या रात्री मी तुला पाहिलं आणि पाहतच राहिलो. खरं तर मी तुला किडनॅप करायला आलो होतो, पण तुला पाहिली आणि मी माझा प्लॅन बदलला. तुला किडनॅप केलं असतं तर ठेवणार होतो कुठे? आणि अग्निहोत्रीनं तुला शोधलंच असतं, मग माझ्याच अडचणी वाढल्या असत्या. आणि तुझा स्वभाव मी तुरुंगात आलीस तेव्हाच पाहिला होता. ए पण तेव्हा मी नव्हतो हा तुझ्या प्रेमात पडलो, तेव्हा तर मी अग्निहोत्रीच्या प्रेमात होतो. मग त्या रात्री तुझ्यासमोर तुझ्या सुंदर चेहऱ्याकडे बघत बघत मी माझा प्लॅन तयार केला. तू इतकी सुंदर गाढ झोपेत होतीस आणि जेव्हा मी तुझे एक एक कपडे काढत होतो ना, तेव्हा मी डोळे अगोदर मिटले होते, पण नंतर हळूच एक डोळा उघडून तुला बघत होतो. आणि दामिनी, काय माइंड ब्लोईंग दिसत होतीस तू. मला तर तेव्हाच तुझा मोह झाला होता. आणि दामिनी, तिथूनच माझ्या तुझ्यावरच्या सिक्रेट प्रेमाला सुरुवात झाली. तुझं पावित्र्य भंग नाही करू वाटलं का कोणास ठाऊक ते पुन्हा माझंच होणार आहे, म्हणून मी त्याला असं ओरबाडून घेऊ असं वाटत नव्हतं मला. आणि आता दामिनी फार आश्चर्याने आणि खुश होऊन म्हणाली, म्हणजे रुद्र खरंच तेव्हापासून माझ्यावर प्रेम करत होतास? रुद्र हसून म्हणाला, हो, तू आहेसच इतकी छान गोड की कोणीही तुझ्या पहिल्या नजरेतच प्रेमात पडेल. आणि ती म्हणाली, मग तेव्हाही तू इतका मोह होऊन सुद्धा संयम ठेवलास. रुद्र म्हणाला, खूप कठीण होतं माझ्यासाठी ते, पण तू माझी नाहीस आणि जे माझं नाही ते मी जबरदस्ती माझं कसं बनवू शकतो, म्हणून मी गप्प बसलो. पण मला अग्निहोत्रीचा बदला घ्यायचा होता. त्याला माझ्या बहिणीचं लग्न मोडलं म्हणून मला तुझंही लग्न मोडायचं होतं, म्हणून मी तुझ्यासोबत फोटो काढले.
आणि ठरवलं की तुला कधीच आयुष्यात कोणासोबत लग्न करू द्यायचं नाही. तू माझी झाली नाहीस तरी चालेल, पण दुसऱ्या कोणाचीच तुला होऊ देणार नाही असंही मी ठरवलं. आणि तिथेच अशा कडक शब्दात धमकीसुद्धा दिली तुम्हा सर्वांना. आणि शेवटी जे व्हायचं तेच झालं, तू माझ्याकडे आलीस. आणि दामिनी, खरंच सॉरी, पण मी तुझी परीक्षा बघत होतो. मी तुझ्या लायकीचा नव्हतो, खरंच नव्हतो आणि अजूनही आहे की नाही मला माहीत नाही, पण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आणि हे ऐकून आता दामिनीने त्याला पुन्हा घट्ट मिठी मारली आणि तिच्या डोळ्यातून अश्रूच आले. मग रुद्र म्हणाला, ए पण तू सांग, तू का गं इतकी माझी साईड घेतेस सख्या भावाला सोडून? ती म्हणाली, रुद्र मला माहीत नाही, पण का कुणास ठाऊक तुझीच साईड घेऊ वाटते. मला तुझ्याशिवाय दुसरं कोणी योग्य वाटतच नाही. तू माझ्या लग्नाच्या दिवशी ते फोटो घेऊन घरी आलास तेव्हा तुझा कॉन्फिडन्स पाहिला. दादाला आजपर्यंत कोणीच उलटं बोलत नव्हतं. तुला त्याला अशी टशन देताना पाहिलं आणि तू माझ्या स्वभावासारखा अगदी तंतोतंत आहेस याची खात्री पटली. शत्रूच्या गोटात शिरून त्याला चॅलेंज करणं इतकं सोपं नसतं रुद्र. तू सुद्धा मला आगीच्या तळपणाऱ्या गोळ्यासारखा वाटत होतास. प्रेम मी नंतर करायला लागले तुझ्यावर, पण आकर्षित अगोदरच झाले होते. मला तुझ्यामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला होता आणि त्यात एक ॲडव्होकेट म्हणून तुझ्यावर स्टडी करायला सुद्धा चान्स होता. आणि रुद्र हसला आणि म्हणाला, म्हणजे मी तुला तुझं स्टडी मटेरियल वाटलो की काय? मग काय केलं माझा स्टडी ॲडव्होकेट मॅडम? आणि दामिनी म्हणाली, हेच की कोणताही गुन्हेगार म्हणजे ॲटलिस्ट 90% तरी गुन्हेगार मुद्दामहून गुन्हा करत नाहीत. गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले असे भरपूर क्रिमिनल आहेत ज्यांच्या हातून चुकून काहीतरी होतं आणि या क्षेत्राकडे मजबुरीने ते ओढले जातात. हो ना रुद्र, तुझी पण अशीच मजबुरी होती ना? रुद्र म्हणाला, हो. मग ती त्याला हळूच म्हणाली, रुद्र पण आता नको ना हे सगळं, सोडून दे हे काम आणि एक छान बिझनेस स्टार्ट कर. मी सुद्धा तुला मदत करणार. आणि रुद्र म्हणाला, तू नाही हां, तू तुझी वकिलीच करायची. अगं खूप उत्तम लॉयर आहेस तू, शहरातली एक नंबरची लायर सौ दामिनी रुद्र देशमुख. आणि अशा रांगा लागतील केसच्या तुझ्यासमोर. आणि ती त्याला फटका मारत म्हणाली, रुद्र लॉयर म्हण ना, लायर का म्हणतोस? आणि रुद्र हसायला लागला आणि म्हणाला, बघ किती हुशार आहेस, तुझी परीक्षा घेत होतो ग राणी, पण तू फार हुशार आहेस, काहीही म्हण, म्हणून तू फक्त आणि फक्त आयुष्यभर वकिलीच करायची आहेस. आणि तुझ्या भावासारखे जे पोलीस असतात ना, जे काही काही इनोसंट लोकांना मुद्दाम त्रास देतात, त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहेस. दामिनी म्हणाली, हो रुद्र, मी तसंच करेन, पण रुद्र तुझं काय, तू माझं ऐकणार आहेस की नाही?
आणि आता तिला त्याचं उत्तर ऐकण्याची भीतीच वाटत होती, कारण तो एकदा नाही म्हणाला की नाहीच असतं त्याचं. आणि मग रुद्र म्हणाला, तुझं मला पटतंय दामिनी, आणि तुझ्या मनासारखं मी करेन, पण आत्ताच नाही. आणि दामिनी म्हणाली, पण रुद्र, तुला पुन्हा दादानं पकडलं तर? तो तर पिसाळूनच तुझ्या मागे लागला आहे. आणि रुद्र म्हणाला, आता मी तुझ्या दादाच्या बापाला पण सापडत नसतो. आणि दामिनीने त्याच्याकडे आश्चर्यानं तोंड वासून पाहिलं. रुद्र तिला डोळा मारत म्हणाला, मला माहीत आहे तुझा आणि त्याचा बाप एकच आहे, पण आता मी त्याच्या बापाचं बोलतोय ना, तुझ्या नाही. तुझे बाबा तर माझे आदरणीय सासरे बुवा आहेत, पण त्याला बोलताना मी त्याचा बापच काढणार, कळलं? तिने पुन्हा हसून त्याला एक बुक्की मारली आणि म्हणाली, रुद्र, मान्य आहे की दादाने तुला तुझ्यावर विश्वास न ठेवून तुरुंगातून सोडलं नाही, म्हणून तू वेळेवर पोहोचला नाहीस आणि ताईचं लग्न मोडलं. पण यात त्याचा काय दोष, तूच सांग ना. तो तर त्याची ड्युटी करत होता ना रे. ती त्याला खूप गोड आवाजात त्याच्या रागाचा अंदाज घेत सांगत होती. आणि रुद्र म्हणाला, तुला सांगू का, त्याबद्दल खरं तर मला अग्निहोत्रीचे आभार मानू वाटत आहेत. आणि दामिनी आश्चर्यानं म्हणाली, म्हणजे का रुद्र? रुद्र म्हणाला, अगं खरंच तू म्हणालीस तसंच झालं असतं जर ताईचं तिथं लग्न झालं असतं तर. तो मुलगा एक नंबरचा हरामखोर निघाला. लग्न झाल्यावर त्यानं ताईचं काय केलं असतं काय माहीत. फक्त पैशासाठी ते लग्न करत होते हे आत्ता कळतंय आम्हाला, कारण त्यांचे खरे दात आत्ता दिसायला लागले आहेत. आणि दामिनी म्हणाली, मग तू दादावर अजून का चिडतोस? रुद्र म्हणाला, कारण तो म्हणाला होता की तुझी कोणी बायको असू शकत नाही चांगल्या घरातली, फक्त रखेल असू शकते. या शब्दाचा मला राग येतोय. आता त्याचीच बहीण माझी बायको होणार आहे, मग तो त्याच्या बहिणीला या अपशब्दात बोलेल का सांग? मला ना पोलिसांची भाषा ऐकली की डोक्यात जातात सगळेच्या सगळे, साले कुठले. आणि दामिनी हसली आणि म्हणाली, तुझा सालासुद्धा डोक्यात जातो ना तुझ्या? आणि रुद्रसुद्धा हसला आणि म्हणाला, तुला खूप पुळका येतोय का त्याचा? दामिनी म्हणाली, पुळका नाही रे, पण दादा आहे ना तो माझा, शेवटी लाडकी बहीण आहे मी त्याची. रुद्र म्हणाला, हे बघ दामिनी, लग्न झालं तरी आणि आत्ताही तुमचं नातं आहे तसंच राहू दे. तुम्हा बहीण भावंडामध्ये मी पडणार नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तो माझा कोणीच लागत नाही, लक्षात ठेव. आताही नाही आणि नंतरही नाही. पण तुला मी इतकी सुखात ठेवेन की ते पाहून तुझा भाऊ खुश होईल आणि त्याचं टेन्शन निघून जाईल. दामिनी त्याला म्हणाली, गप्प बस खोटारडा कुठला, त्याचं टेन्शन वाढावं म्हणून काय काय म्हणून आला असशील आजही पोलीस स्टेशनमध्ये की मी दामिनीला असा त्रास देणार तसा त्रास देणार.
आणि हे ऐकून माझा दादा माझ्या काळजीने रात्रभर झोपत सुद्धा नसेल आणि मी इथे सुखात लोळते आहे आणि मीही तुलाच साथ देते. हे ऐकून आता रुद्रनं जीभ चावली आणि म्हणाला, म्हणूनच म्हणतोय बायको, तू वकीलच व्हायचं, तू अगदी बरोबर सगळ्यांचं माइंड रिडिंग करतेस. त्यानं तिचा बायको म्हणून उल्लेख केला आणि दामिनी खूप सुखावली आणि म्हणाली, म्हणजे नक्की तू हेच करून आलास ना, दुष्ट कुठला. आता रुद्र हसत हसत तिला मिठीत घेत म्हणाला, आता आमचं नातंच आहे असं टॉम अँड जेरीसारखं, तर मी काय करू? आणि तोच माझा पिच्छा सोडत नाही, सारखा जिथे तिथे मागे मागे येत असतो. आता दामिनीनं त्याला पुन्हा घट्ट मिठी मारली आणि त्याच्याकडे क्यूट फेस करत म्हणाली, रुद्र मला तू हवा आहेस. त्यानं तिच्या केसांवरून प्रेमानं हात फिरवला आणि म्हणाला, संयम. तसा तिने चिडून त्याच्या छातीवर बुक्की मारली, कारण तिला माहीत होतं रुद्र नाही म्हणाला की तो नाही करत म्हणजे नाहीच करत, आणि त्याच्या मनात असलं की तो करायचं सोडत नाही. आणि ती चिडून म्हणाली, दुष्ट कुठला, कधी प्रसन्न होशील माझ्यावर? आता पुन्हा तुझी तपश्चर्या करत बसू की काय? आणि रुद्र म्हणाला, तुझी तपश्चर्या पाहूनच मी प्रसन्न झालो आहे मॅडम, पण हनीमूनसाठी काहीतरी शिल्लक ठेव ना. ती म्हणाली, रुद्र आता एकदा केल्यावर पुन्हा नाही धीर धरवत, कसं तरी होतं ना, तुला कसं रे जमतं दूर राहायला? रुद्र तिला मिठीतून सोडत म्हणाला, मग जा बरं इथून, झोप पलीकडे, नाहीतर मीच जातो. आणि मला सगळं जमतं समजलं, आणि तुलाही जमलं पाहिजे. आणि आता दामिनी पटकन म्हणाली, जा बाबा जा, खरंच जा, मी तुझ्याजवळ झोपून तुझ्यापासून दूर नाही राहू शकत. मग रुद्र हसतच खाली झोपला आणि दामिनी त्याच्याकडे बघतच बेडवर झोपली आणि तरीही तिनं त्याचा हात हातात पकडलाच. आता रुद्र जमिनीवर झोपला होता आणि दामिनी कॉटवर, तरीही तिने त्याचा हात कॉटवर दाबून धरला होता आणि तशीच झोपली. आणि रात्री केव्हा तरी झोपेतच त्याचा हात तिनं सोडला आणि रुद्रचा हात धपकन त्याच्या अंगावर पडला. आणि आता रुद्र आणि दामिनी लग्नाची खरेदी करायला सुरुवात केली. तिच्यासाठी जे काही हवं होतं आणि त्याच्यासाठी सुद्धा ते सगळं खरेदी केलं. रुपाली सोबत होतीच. रुद्रनं आता दामिनीसाठी एक छानसं नाजूक मंगळसूत्र सुद्धा खरेदी केलं, तेही तिच्या चॉईसनं. आणि ते मंगळसूत्र तिच्यापुढे पकडून तो त्या मंगळसूत्राच्या आडून तिच्याकडे खूप प्रेमानं बघत होता आणि दामिनी सुद्धा त्या मंगळसूत्रातूनच त्याच्याकडे पाहत होती. आणि आत्ताही तिला सनईची सूर ऐकू येत होते. आणि रुद्रने पटकन तिला एक डोळा मारला आणि दामिनीने नाक आणि तोंड एका जागी करून ओठांचा चोंबू करून मुआ असा किस केला. तसा रुद्रने त्याच्या डोक्यावर हात मारला आणि इकडे तिकडे पाहिलं, कोणी आपल्याला बघत तर नाही ना या अर्थाने. आणि रुपाली म्हणाली, नाही दादा नाही, आम्ही काही नाही पाहिलं बरं का. तू सुद्धा तिच्या किसचं उत्तर तसंच देऊ शकतोस तुझ्या स्टाईलनं.
तसे सगळे हसायला लागले आणि रुद्रनं रुपालीचा कान पकडला आणि म्हणाला, तुला देऊ का उत्तर, घे. असं वाटलं का, कसं वाटलं आता, असं म्हणून त्यानं आणखीनच तिचा कान पिरगळला आणि रुपाली जोरात ओरडली आणि म्हणाली, ए रुद्रवहिनी, अगं सांग ना तुझ्या नवऱ्याला कान सोडायला. आणि दामिनी म्हणाली, अहो काय हे, सोडा ना तिचा कान, सगळे बघतायत ना आपल्याकडे. रुद्र चिडून तिला म्हणाला, तुला तर घरी गेल्यावरच बघतो, काय वात्रटपणा लावलाय ग. दामिनी हसून म्हणाली, अहो तुम्ही काहीच नाही बघू शकत माझं, कारण तुम्ही तो पकडलाय ना तुमचा संयम. तसे पुन्हा सगळे हसायला लागले. रुद्र आणि दामिनी दोघेही खूप खुश होते. आता विशालचा माणूस दोघांवरही पाळत ठेवत होता आणि विशालला त्यांची माहिती देत होता. विशालचे बाबा अजून गावावरून आले नव्हते. तो वाट पाहत होता आणि आता विशालला रुद्रच्या घराचा पत्ता मिळाला होता, अगदी कन्फर्म. आणि चौकशी अंती त्याला असं कळलं की रुद्रचा व्यवसाय त्याच्या घरच्यांना माहीत नाही, तो घरच्यांशी खोटं बोलत आहे. आता त्यानं एक वेळ असंही ठरवलं की त्याच्या घरच्यांना सगळं सत्य सांगावं का त्याच्या गावी जाऊन. पण विशालला वाटलं की त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण त्यामुळे लग्न तर थांबणार नाहीच. पण आता निदान हा एक प्रयत्न तरी करून बघावा. त्याच्या घरच्यांनी जर त्याला फटकारलं आणि रुद्रनं दामिनीसोबत जे काही केलं होतं तिचं लग्न मोडून हे जर त्यांना कळलं तर कदाचित हे लग्न थांबू शकतं. आणि शिवाय विशालला रुद्रनं आतापर्यंत दिलेल्या मानसिक त्रासाचा बदलासुद्धा घ्यायचा होता. आणि त्यानं त्याच्या घरच्यांचं ऐकलं तर ठीक, नाहीतर विशाल त्याचा उपाय करणारच होता. आणि आता विशाल गडबडीतच त्याच्या खुर्चीतून उठला आणि म्हणाला, शिंदे गाडी काढा. विशाल गाडीत बसला आणि त्यानं रुद्रच्या गावाच्या दिशेनं गाडी घ्यायला सांगितली. गाव तर फार लांब होतं, पण तरीही विशाल निघाला आणि साधारण बसने 7-8 तासाचा प्रवास होता, पण गाडीने मात्र तो 5.5 तासात तिथं पोहोचला. विशालनं अधेमध्ये कुठेच गाडी थांबवली नाही आणि तो विचारत विचारत रुद्रच्या घरी गेला आणि तो एका पत्र्याच्या घरापुढे उभा राहिला. अंगणात तुळस होती, बाजूलाच फुलझाडे लावलेली होती, जनावरांचा गोठा होता, कोंबड्यांचं खुराडं होतं आणि त्यानं बाहेरूनच हाक मारली, देशमुखांचं घर हेच का? आणि आता पद्मिनी घरामध्ये एकटीच सोफ्यावर झोपली होती. आई बाबा हॉस्पिटलमध्ये गेले होते. तिची व्हीलचेअर तिच्या शेजारीच होती, पण तिला तिच्यावर बसायला सुद्धा कष्ट व्हायचे. आणि विशालने पुन्हा एकदा विचारलं आणि हाक मारली, कोणी आहे का घरात? पद्मिनीने तो आवाज ऐकला. तिने अंगावर ओढणी घेतली, केस सावरले आणि व्हीलचेअरवर बसण्याचा प्रयत्न करू लागली. घर तर उघडं होतं, पण आतून काहीच रिस्पॉन्स नव्हता. विशाल घराच्या बाहेर उभा राहून राहून वैतागला. त्याला सगळं दिसत होतं, घर तर उघडं होतं, पण बाहेर का कोणी येत नाही? म्हणून आता विशाल थोडंसं आत गेला आणि पद्मिनी सोफ्यावरून उठून तिच्या व्हीलचेअरवर बसण्याचा प्रयत्न करत होती. आता विशाल दरवाजापर्यंत पोहोचला आणि त्याला फार वेगळी फिलिंग यायला लागली.
त्यानं इकडे तिकडे पाहिलं आणि त्याची नजर सोफ्यावर बसलेल्या पद्मिनीकडे गेली. अंगावर साधासा ड्रेस, हातामध्ये काचेच्या दोन दोन बांगड्या, केस लांब सडक होते कमरेपर्यंत, पण वेणी घातली होती आणि तिच्या वेणीचा शेपटा पुढून गळ्यात घेतला होता. केसांमध्ये मोगऱ्याची चार फुलं घातली होती आणि छोट्या छोट्या केसांच्या बटा नकळत चेहऱ्यावर रुळत होत्या. टपोरे डोळे, चाफेकळी सारखं सुंदर नाक, दोन भुवयांच्यामध्ये एक नाजूक टिकली लावली होती तिनं डार्क चॉकलेटी रंगाची आणि शरीराचा बांधा अत्यंत कमनीय. अगदी दामिनीपेक्षा सुद्धा सुंदर होती ती. अगदी हाताने घडवल्यासारखं ते सौंदर्य होतं. ईश्वरानं बनवताना फारच वेळ घेऊन हिला बनवलं आहे असं वाटत होतं विशालला. तो भान हरवून तिलाच बघत होता, कारण त्यानं या अगोदर असं मूर्तिमंत सौंदर्य पाहिलंच नव्हतं आणि तिला पाहून खूप वेगळी फिलिंग येत होती त्याला. आपुलकीची भावना वाटत होती आणि तिचं मात्र सगळं लक्ष चेअरकडे होतं, त्याच्याकडे नव्हतं. ती उठण्याचा प्रयत्न करून व्हीलचेअरवर बसायला गेली आणि इतक्यात तिचा सगळा बोजा व्हीलचेअरच्या एका हँडलवर पडला आणि आता तिचा तोल जाणार होता आणि ती धाडकन जमिनीवर कोसळणार. इतक्यात विशाल धावतच पुढे गेला आणि त्यानं तिला मिठीत घेऊन सावरली आणि आता विशाल खाली आणि पद्मिनी त्याच्या अंगावर आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात भान हरवूनच पाहत होते. काहीशी गोंधळलेली, बावरलेली, घाबरलेली पद्मिनी आणि तिच्याकडे एक टक पाहत तिच्या नजरेतील काहीतरी समथिंग स्पेशल शोधणारा विशाल. आता पद्मिनीच्या त्या रेशमी केसातून निसटून काही बटा तिच्या चेहऱ्यावर आल्या होत्या. तिला ते सावरण्याचं सुद्धा भान नव्हतं, कारण दोन्ही हातांनी तिने विशालच्या दंडाला पकडलं होतं आणि विशालने तिच्या कमरेला पकडलं होतं त्याच्या दोन्ही हातांनी. आणि इतक्यात बाहेरून म्हशीच्या ओरडण्याचा आवाज आला. दोघेही भानावर आले. तसं पोलिसांच्या वेशात असलेल्या विशालला पाहून पद्मिनी मात्र घाबरली आणि त्याच्या मिठीतून उठण्याचा केविलवाणा प्रयत्न करायला लागली. आता इथून पुढची कथा फारच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.